पाहायला भेटलेले आहे.
साईबाबांची शिर्डी गोळीबाराच्या घटनेनं हादरून गेली आहे. गेल्या काही दिवसांपासून शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली आहे. मंदिराजवळ असलेल्या खासगी पार्किंगमध्ये दोन गटात वाद झाला आणि यानंतर गोळीबाराची घटना घडली आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र जवळ असलेल्या एका हॉटेलच्या रूमची काच फुटून गोळी आरपार गेल्याचं समोर आलंय. यानंतर आरोपी पसार झालेत. भर दिवसा ही घटना घडल्यानं शिर्डीमध्ये दहशतीचं वातावरण आहे.
मंदिराच्या लगत तीनशे मीटर अंतरावर हा गोळीबार घडलाय. मध्ये बाबांची जो पालखी मार्ग आहे त्याच्यावर हा तलवारी घेऊन लोक पळत होते, गुन्हेगार पळत होते. हे काही चांगलं नाही शिर्डीसाठी, शिर्डीच्या नागरिकांच्यासाठी. शिर्डीचे नागरिकही सुरक्षित नाही, येणारा साई भक्तही सुरक्षित नाही. आणि मीडियाच्या माध्यमातून जेव्हा ही शिर्डी ही जी परिस्थिती जगभरामध्ये जाते तर येणारा साई भक्त जो आहे तो विचार करतो शिर्डी येण्यासाठी, आपण शिर्डीत जाऊन सुरक्षित राहू का?